नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टी ई टी दोन हजार चोवीस साठी ऑनलाईन अर्जाला पण सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा यासाठीचा व्हिडिओ आपण पाहिलेला असेल, परंतु आता ऑनलाईन अर्ज करत असताना काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी तुम्ही समजून घेणं फार गरजेचं आहे. तर या सूचना या ठिकाणी पोर्टलला देण्यात आलेल्या आहेत, त्या सूचना आपण फार समजून घेऊया. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पा परीक्षेचं माध्यम कोणतं असणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला भाषा पहिली आणि पा भाषा दुसरी नेमकी कोणता कोणती घेता येत आहे या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची पाहणार आहोत. या ठिकाणी पहा सूचना दिलेल्या आहेत की कोणकोणत्या टप्प्यामधून तुम्हाला ऑनलाईन अर्ज पा करता येईल. आपण हे सर्व जे काही टप्पे आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ऑनलाईन अर्ज पा करत असाल. नाव वगैरे कशा प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे ते सगळं आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. आता या ठिकाणी आपण सगळ्यात महत्त्वाचं पाहूया ते म्हणजे अर्जाचा स्तर पेपर एक आणि पेपर दोन. ज्या वर्गासाठी स्तरासाठी शिक्षक पदाचा परीक्षा द्यायची आहे ते ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपण अचूकपणे निवडायचं आहे. इयत्ता पहिली ते पाचवी पेपर एक, सहावी ते आठवी पेपर दोन साठी अर्जदार पात्र असल्यास आणि दोन्ही परीक्षेस बसण्यास इच्छुक असल्यास बोथ दोन्हीसाठी हा पर्याय निवडायचा आहे. दोन्ही पेपरसाठी स्वतंत्र अर्ज करण्याची आवश्यकता नसते, एकच अर्ज तुम्हाला दोन्ही पेपरसाठी करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं परीक्षा माध्यम कोणतं आहे आणि पहा केंद्र याविषयीची माहिती या ठिकाणी पाहूया. तर पहा, अर्जदाराने परीक्षेसाठी प्रविष्ट होण्यासाठी जे माध्यम निवडलेले असेल ते परीक्षेसाठी प्रथम भाषा म्हणून पहा ग्राह्य धरली जाईल. म्हणजे तुम्ही पहा मराठी हे माध्यम जर निवडलं तर तुमची पहिली भाषा पहा मराठी असणार आहे. जर तुम्ही पहा इंग्रजी माध्यम निवडलं तर पहिली भाषा तुमची पहा इंग्रजी असणार आहे. आणि जर समजा आपण पहिली जे माध्यम आहे ते पहा हिंदी जर निवडलं तर या ठिकाणी तुमची पहिली भाषा ही पहा हिंदी असणार आहे. द्वितीय भाषा अचूकपणे आपण निवडायची आहे आणि मग त्याच्यानंतर द्वितीय भाषा येणार आहे. या परीक्षेसाठी प्रथम भाषा मराठी निवडल्यास द्वितीय भाषा इंग्रजी ही अनिवार्य असणार आहे. जर तुम्ही मराठी माध्यम निवडलं म्हणजे प्रथम भाषा तुम्ही मराठी निवडली तर द्वितीय भाषा तुमची ही इंग्रजी अनिवार्य असणार आहे, पण कंपल्सरी असणार आहे. दुसरी भाषा तुम्हाला हिंदी घेता येणार नाही. प्रथम भाषा जर इंग्रजी निवडली म्हणजे माध्यम तुम्ही इंग्रजी निवडलं किंवा पहिली भाषा तुम्ही इंग्रजी ठेवायचं ठरवलं तर द्वितीय भाषा तुम्हाला मराठी ही कंपल्सरी घ्यावी लागेल. तर लक्षात ठेवा, हे तुम्हाला टेट परीक्षेसाठी वगैरे कुठेही याचा विचार केला जात नाही. लक्षात ठेवा, फक्त हे तुमचं परीक्षेचं माध्यम आणि त्या माध्यमावरनं या ठिकाणी तुमची परीक्षा कोणत्या माध्यमातून होईल आणि त्यासाठी कोणत्या भाषेविषयी आहेत यासाठीच फक्त हे आहे. बाकीचं कुठलाही याच्याशी संबंध पा जोडू नका, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला जर इंग्रजी पहिली भाषा ठेवायची असेल तर तुम्हाला दुसरी भाषा ही मराठी अनिवार्य असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला हिंदी ठेवता येणार नाही. तसेच जर तुमची प्रथम भाषा म्हणजे पहिली भाषा जर तुम्ही यापैकी ठेवली म्हणजे उर्दू ठेवली, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधू किंवा कन्नड किंवा हिंदी जर तुम्ही जर हिंदी निवडली तर मात्र द्वितीय भाषा तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी निवडता येते. म्हणजे जर तुमची पहिली पा हिंदी असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी दुसऱ्या भाषेमध्ये मराठी निवडता येईल किंवा तुम्हाला पा इंग्रजी निवडता येणार आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी हिंदी आणि मराठी भाषा जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला माध्यम हे पा हिंदी घ्यावं घ्यावं लागेल किंवा पहिली भाषा तुम्हाला हिंदी ठेवावी लागेल, म्हणजे तुम्हाला हिंदी माध्यम पण निवडावं लागेल. तर लक्षात ठेवा, हिंदी माध्यमातून तुम्ही परीक्षा द्या, मराठी माध्यमातून द्या, इंग्रजीतून द्या, उर्दूतून द्या, तर त्याचा संबंध तुमच्या निवडीशी कुठेही पा जोडला जात नाही. कारण टी ई टी असेल किंवा CTET परीक्षा असेल तर आपण एक पात्रता परीक्षा म्हणून त्या ठिकाणी देतो आणि CTET ही आपण हिंदीमधूनही देतो, इंग्रजी माध्यमातूनही देतो, कुठल्याही माध्यमातून देत असतो तरीही आपल्याला त्याचा त्या ठिकाणी फायदा होत असतो. टेट परीक्षा ती चालते, नोकरीसाठी ती चालते. त्यामुळे तुम्ही टी ई टी हिंदी माध्यमातून दिली म्हणजे हिंदी भाषा आणि मराठी भाषा घेतली किंवा हिंदी आणि इंग्रजी घेतली तरीही काही या ठिकाणी फरक पडत नाही. तुम्हाला इंग्रजी अवघड जात असेल तर मात्र तुम्हाला हिंदी माध्यम घ्या. आता हिंदी माध्यम जर घेतलं किंवा इंग्रजी माध्यम घेतलं, मराठी माध्यम घेतलं तर बाकीचे जे काही विषय आहेत तर त्या विषयांचे प्रश्न कोणत्या भाषेतून असतील हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर तेही आपण या ठिकाणी पाहूया. बघा, जर तुम्ही उर्दू माध्यम निवडलं म्हणजे पहिली भाषा जर उर्दू घेतलेली असेल एखाद्याने तर दोन्ही पेपरकरिता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकांसाठी, इतर घटक म्हणजे कोणते, उर्दू विषय सोडून इतर जे काही घटक असतील तर त्याच्यामध्ये म्हणजे नॉन लँग्वेज सेक्शन सोडून उर्दू आणि इंग्रजी या भाषेतून द्विभाषिक प्रश्न असतील, म्हणजे बायलिंग्वल तुम्हाला प्रश्न असणार आहेत. म्हणजे उर्दूतून पण प्रश्न विचारले जातील आणि इंग्रजीतून सुद्धा प्रश्न विचारले जातील, म्हणजे दोन लँग्वेजमधून त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जातील प्रश्नपत्रिकेमध्ये, हे दोन लँग्वेज असतील. जर या ठिकाणी मराठी किंवा इंग्रजी किंवा इतर माध्यम म्हणजे बघा तुमचं मराठी माध्यम असेल किंवा इंग्रजी असेल किंवा यापैकी इतर कोणतंही माध्यम असेल, आपण या ठिकाणी फोकस करूया पहा हिंदी माध्यम असेल तुमचं किंवा इंग्रजी माध्यम असेल किंवा पहा मराठी माध्यम असेल तर इतर विषयांचे प्रश्न कोणत्या माध्यमातून असणार आहेत तर दोन्ही पेपरकरिता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकांसाठी म्हणजे जे नॉन लँग्वेज सेक्शन असतील, मग याच्यामध्ये बाल विकास आणि अध्यापनशास्त्र असेल, परिसर अभ्यास असेल, गणित असेल, सामाजिक शास्त्र असेल, विज्ञान असेल, तर यासाठी मराठी व इंग्रजी भाषेतून म्हणजे द्विभाषिक प्रश्न असतील, बायलिंग्वल प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला विचारले जातील, म्हणजे तुम्हाला मराठीतून आणि इंग्रजीमधून ते प्रश्न असणार आहे. त्यामुळे तुम्ही हिंदी माध्यम निवडलं म्हणजे तुमच्या मनामध्ये एक संभ्रम असेल की हिंदीतून प्रश्न असतील काही इतर विषयांचे, तर अजिबात नाही, ते मराठीमधून आणि पा इंग्रजीमधून प्रश्न असणार आहेत. आणि जरी तुम्ही मराठी भाषा घेतली, पहिली माध्यम मराठी निवडलं तरीही तुम्हाला प्रश्न हे मराठी आणि इंग्रजीमध्येच असणार आहेत. त्यामुळं माध्यम कोणतं निवडायचं, भाषा कोणत्या ठेवायच्या याबद्दल तुमच्या मनातील संभ्रम दूरच झाला असेल आणि त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी माध्यम निवडा, हिंदी भाषा घ्या, मराठी घ्या आणि या ठिकाणी पेपर चांगल्या प्रकारे तुम्ही पास करू शकता, कारण बऱ्याच जणांना इंग्रजी विषय अवघड जात असेल तर.
त्यानंतर पहा शैक्षणिक पात्रतेसंदर्भात या ठिकाणी पहा माहिती दिलेली आहे आणि त्याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे आणि त्याबद्दल तुमचा कुठलाही पहा डाऊट नसेल. फक्त आपल्या ठिकाणी जी भाषा आहे, माध्यम आहे त्याबद्दल माहिती पहा पाहायची होती, तर ती माहिती आपण या ठिकाणी पहा पाहिलेली आहे. इतर ज्या काही सूचना आहेत त्या तुम्ही या ठिकाणी पहा वाचू शकता आणि त्याच्यामुळे पहा माध्यम आणि भाषा निवडत असताना विचार करून या ठिकाणी पहा निवडा, कारण या ठिकाणी तुम्हाला एखादी भाषा जर सोपी जात असेल ती तुम्ही घेतली तर तुम्ही या ठिकाणी पास होण्याचे जे तुमचे चान्सेस आहेत ते शंभर टक्के वाढणार आहे. ठीक आहे, माहिती व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी tait आणि CTETच्या संपूर्ण तयारीसाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.